मागच्या एका ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की माझ्याकडे जेवढं काही पॅनचं कलेक्शन आहे ना मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता बरेच जण म्हणतात त्यात काहीतरी एवढं मोठी गोष्ट काय शेअर करायचं आहे, कशाला दाखवा दिखावा करायचा आहे. पण हा व्हिडिओ मी स्पेशली दिखावासाठी अजिबात नाही, शो ऑफसाठी तर अजिबातच नाही. तर काय माहिती का, आता लवकरच फेस्टिवल सीझनही सुरू होणार आहे. खूप जण भांड्यांची शॉपिंग करतात, काहीतरी नवीन ॲडिशन आपल्या किचनसाठी बघतच असतात. तर त्याच पर्पजनी आता तुम्ही शॉपिंग शॉपिंग तर करणारच आहात, पण तुम्हाला हे कोणी सांगणार सांगणार नाही की हे चांगलं आहे हे वाईट आहे. त्यामुळे मी हा तुमच्यासोबत शेअर करते. माझा जो पर्सनल अनुभव आला आहे, जेवढे काही पॅन वापरले मी त्या त्याच्यातनं ते मी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला परचेस करताना एक चांगलं पॅन तुम्हाला खरेदी करता येईल. आता अजून एक गोष्ट, माझ्याकडे ना फक्त कास्ट आयर्नचा तवा नाही आहे, म्हणजे कास्ट आयर्नचा पॅन नाही आहे, बाकीचे सगळे पॅन म्हणजे नॉनस्टिक, ट्रायप्लाय एवढे दोन पॅन आहेत, पण त्यांचेही वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सर्वात आधी माझ्या सगळ्यात छोट्याशा पॅनपासून सुरुवात करूया, जो की एक नॉनस्टिक पॅन आहे आणि तो मी लोकल मार्केटमधून असाच घेतलेला होता. दाखवते तुम्हाला. तर हा आहे माझा सगळ्यात छोटूसा पॅन, जो की मी स्पेशली माझ्या व्हिडिओ शूटसाठी घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये मी फूड रेसिपीज वगैरे शेअर करत असते त्याच्यासाठीच घेतलेला आहे. रेग्युलर बेसिसवर मी याचा वापर अजिबात करत नाही, कारण की याच्यावरती ना मला थोडीशी याची कोटिंग आहे ना ही थोडी टेफ्लॉन कोटिंगसारखी वाटते, कारण की हा जेव्हा ओव्हरहीट होतो ओव्हरहीट होतो ना याच्यामधून ज्या फ्युम्स निघतात ना त्याच्यातनं असा उग्र वास येतो, त्यामुळे मी याचा वापर जास्त अजिबात करत नाही, एखाद्या वेळेस ओकेजनली. आणि याचा आहे ना म्हणजे लुक वाईज हा खूपच सुंदर आहे आणि प्राईसमध्ये मला हा फक्त एकशे ऐंशी रुपयाला बसला होता आणि घेताना मी हा डीमार्टमधून घेतला होता. तुम्ही बऱ्यापैकी बघितलं सुद्धा असेल डीमार्टमध्ये याला. पण तुम्ही जर परचेस करण्याच्या हिशोबाने असेल ना तर याला बिग नो आहे माझ्याकडनं, अजिबात घेऊ नका. एवढी काही चांगली क्वालिटी नाही आहे. हा नॉनस्टिक छान आहे बरं का, पण त्या फ्युम्स ज्या येतात ना ते खूपच डिस्टर्बिंग आहे, त्यामुळं याला तुम्ही थोडं विचार करूनच घ्या. किचनमधले दुसरा सगळ्यात छोटासा पॅन आहे आणि तो आहे ट्रायप्लायचा, तो मी तुम्हाला शेअर करते. तर हा आहे माझा अगदी छोटासा, तो जो प्लॅ पॅन दाखवला ना जुना, त्या त्याच्या थोडासा असा मोठा आहे आणि हा ट्रायप्लायचा पॅन आहे. पण हा ट्रायप्लायची क्वालिटी ना अजिबात चांगली नाही, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये जे स्टेन आहेत ना हे मी इतके घासलेले आहे लिटरली, पण अजिबात हे निघालेले नाही. आणि याची ट्रायप्लाय क्वालिटी मला एवढी काही छान वाटली नाही, हेवी आहे बरं का. आणि म्हणतात की ट्रायप्लाय आहे, पण मला एवढं काही आवडलं नाही. आणि हे मी डीमार्टमधूनच घेतलं होतं आणि याची प्राईस मला काही टू फिफ्टीच्या आसपास भेटलेलं होतं हे. त्यावेळेस मला खूप जास्त आवडलेलं होतं आणि मी कोणत्या तरी फूड ब्लॉगरकडे बघितला होता हा पॅन असा आणि मला खूप जास्त आवडला होता. फक्त आवडला म्हणून मी हा एक परचेस केला होता, बस, दुसरं काहीच नाही. पण तुम्ही जर असं छोटे मोठे काय म्हणतात त्याला, शेंगदाणे वगैरे रोस्ट करण्यासाठी वगैरे जर घ्यायचा विचारत असेल ना तर हा एकदम डेफिनेटली चांगला परचेस आहे. आता माझ्या पॅनच्या कलेक्शनमध्ये अजून एक वर्स्ट प्रोडक्ट आहे जे की मी घेऊन आता पश्चाताप करते, तो शेअर करते. दिस वन दिसायला किती छान दिसतो ना. हा आहे वंडर शेफ ब्रँडचा नॉनस्टिक सेरामिक कोटिंग पॅन. पण हा पॅन आहे ना इतका छान सेरामिक कोटिंग आहे याला, पण अजिबात नॉनस्टिक नाही. याच्यावरती जे आपण काही बनवतो ना ते डायरेक्टली स्टिक होतं आणि काढायला गेलं तर भीती पण वाटते की याची जी कोटिंग आहे ती निघायला नको. लुक वाईज मात्र हा इतका सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. मागून थोडंसं हा डल झालेला आहे, त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करा, पण लुक वाईज मात्र खूपच छान होता. आणि प्राईजमधलं तर हा काही मला आठशे रुपयाच्या आसपास मिळाला होता. याची साईज बघू शकतात, एवढीशी साईज आहे. स्पेशली मी याच्यामध्ये ना जे काही आपण काय म्हणतो त्याला धिरडे वगैरे बनवण्यासाठी छोट्या छोट्या साईजमध्ये पॅनकेक वगैरे बनवण्यासाठी मी घेतला होता. स्टार्टिंगला सगळ्यात आधी घेतलेला होता हा पॅन. तर ह्या पॅनसोबत मी अजून एक पॅन घेतला, तुम्हाला शेअर करेल. तर हा मला थोडा एवढा काही छान वाटला नाही, पण घेताना तुम्ही विचार करून घ्या, हा एवढा छान क्वालिटीचा अजिबात नाही आहे. आता माझ्या पॅनच्या कलेक्शनमध्ये अजून एक माझा सगळ्यात आवडता पॅन तुमच्यासोबत शेअर करते आणि तो एक नॉनस्टिक पॅन आहे, दिस वन. आता हा तुम्ही पॅन आहे ना खूप साऱ्या इन्फ्लुएन्सर्सकडे बघितला असेल जे की फूड रिलेटेड व्हिडिओज वगैरे बनवतात आणि त्याच इंटेन्शनने मी ही घेतलेला होता. तर याची जी नॉनस्टिक क्वालिटी आहे ना एकच नंबर आहे, एकच खतरनाक नंबर. म्हणजे तुम्हाला खरं सांगते याच्यावरती तेलसुद्धा न टाक म्हणजे तेल एक थेंबही लागत नाही तरीसुद्धा हा इतका छान नॉनस्टिक लेअर याला आहे. आणि अजून एक बेनिफिट म्हणजे याला केमिकलची कोटिंग नाही आहे, टेफ्लॉन म्हणजे टेफ्लॉन कोटिंग तर अजिबात नाही आहे. हा आहे ना सेरामिक कोटिंगचा आहे आणि याला मला वापरून कमीत कमी दीड वर्ष झालेला आहे आणि याची जी नॉनस्टिकची कोटिंग आहे ना ती अजूनही तशीच इंटॅक्ट आहे आणि स्वयंपाक करताना याच्यामध्ये स्वयंपाक करताना खूप छान असं फील होतं. तर हा माझा आहे ना एक खूप छान असं परचेस आहे. हा मी कॉम्बो सेटमध्येच मागवला होता. तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्यांचे जे बाकीचे क कढई आणि तवा आहे तो से तो देखील तुम्हाला दाखवेल. पण हा मात्र एकदम सुंदर क्वालिटीचा माझा अगदी फेवरेट असा पॅन आहे. आता नॉनस्टिकमधून तर मी तुम्हाला दाखवलं की माझा सगळ्यात फेवरेट कोणता आहे. आता ट्रायप्लायमधून माझा सगळ्यात फेवरेट पॅनचं कोणता आहे ना तो दाखवते. तर हा आहे अगारो ब्रँडचा ट्रायप्लाय स्टे म्हणजे ट्रायप्लायचा पॅन आहे. खूप.
खूपच सुंदर क्वालिटीचा आहे आणि खूप जास्त हेवी आहे. कमीत कमी एक दीड किलो हा वजनाने असेल स्वतःहून. आणि याच्यामध्ये स्वयंपाक बनवताना खूप छान फिलिंग येते. मी ला लिटरली ना हा पॅन आणि तुम्हाला जो हा पॅन दाखवला ना, हे दोन पॅन मी दोन हजार रुपयामध्ये घेतलेले होते सोबत. तर हा मला बाराशे रुपयापर्यंत बसलेला होता, तुम्ही समजू शकता. आणि तुम्हाला खरं सांगते, हे पॅन आहेत ना, हे जेवढे काही भांडे आहेत ना, हे भांडे मला घेण्यासाठी ना खूप जास्त <laughs> काय म्हणतात त्याला, माझे जे काही ओकेजन असतात ना, जसे की ॲनिव्हर्सरी झाली, बर्थडे झाला, करवा चौथ झाली, वटसावित्री पौर्णिमा झाली, यावेळेस मी साडी न घेताय ना हे यांच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेलं आहे. त्यामुळे ना हे माझे खूप जास्त आवडते टॉपिक आहे, त्यामुळे मी याच्यावरती खूप जास्त बोलू शकते. आणि याची क्वालिटी खूप सुंदर आहे, अगारो ब्रँडचा आहे. आणि तुम्हाला सांगते ट्रायप्लाय, तर हा ट्रायप्लाय ना खूप सुंदर आहे. याला जेव्हा हात लावतो ना अगदी सॉफ्ट सॉफ्ट वाटतं, त्यामुळे याच्यावरून कळतं की हा ट्रायप्लाय एकदम उत्तम क्वालिटीचा आहे. आणि याच्यामध्ये स्वयंपाक कोणताही बनवला ना खूप सुंदर बनतो बरं का. मी स्टार्टिंगला हा पॅन इतका वापरलेला आहे, खूप जास्त वापरलेला आहे. जेव्हापर्यंत माझ्याकडे ट्रायप्लायची कढई नव्हती ना तोपर्यंत मी हा खूप जास्त वापरलेला आहे. आणि हा मी स्पेशली ना जलेबी वगैरे तळण्यासाठी किंवा पावभाजी बनवण्यासाठी असं फ्लॅट बॉटमचं काहीतरी लागतं ना, तर त्या पर्पजने मी हा घेतला होता. स्टार्टिंगला मी फक्त भाजी बनवण्यासाठी घेतला होता, पण नंतर म्हटलं की आपल्याला काहीतरी कढई तर घ्यावाच लागणार आहे, पण याचा वापर कशाला करायचा, तर मी हा स्पेशली जलेबी आणि पावभाजी बनवण्यासाठी खूप जास्त वापरते यांचा वापर. आणि बस एवढेच माझ्याकडे काहीतरी प्लॅन आहेत, म्हणजे पॅन आहेत. तुम्हाला कसे वाटले आणि कोणता पॅन तुम्ही घेण्याच्या इर याच्यात असाल ना तर तो नक्कीच घ्या. मी तुम्हाला सजेस्ट करेल की हा अगारो ब्रँडचा जो पॅन आहेत ना, हा पॅन तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. याचं हँडल बघू शकता, खूपच सुंदर हँडल आहे याचं. आणि अजिबात याच्यामध्ये ना हीट रिटेन्शन होत नाही, खूप सुंदर क्वालिटीचं आहे. आणि आजकाल सेल पण येणार आहे लवकर ॲमेझॉनवरती, तर तुम्ही हा पॅन नक्कीच परचेस करू शकता. तर हा पॅन मला काही अकराशे साडे अकराशे रुपयापर्यंत बसलेला होता. तर या हेच होतं माझं काही जे काही प्लॅन पॅन आहेत माझ्याकडे, ते सगळे पॅन मी तुमच्यासोबत शेअर केले. अजून एखादं कास्ट आयर्नचं माझ्याकडे ॲडिशन लवकरच होईल, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता सध्या एक वर्षापासून मी काही भांडी घेतलेली नाही आहे, पण आता मी मा बघू, आता माझा बर्थडे यायला भरपूर दिवस बाकी, माझ्या बर्थडेच्या वेळेस मी ना कास्ट आयर्नचा जो सेट असतो ना तो मी माझ्या किचनमध्ये नक्कीच ॲड करेल. त्या त्याचा रिव्ह्यूसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल.
जास्त काही नाही, पण असं छोटंसं माझं पॅनचं कलेक्शन आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्कीच सांगा आणि तुमचं ओपिनियन रिव्ह्यू कसा आहे मलाही नक्की सांगा. आणि तुम्हाला जर घ्यायच्या विचारात जर असेल ना तर माझ्या सजेशननुसार नॉनस्टिकचा जर घ्यायचा असेल ना तर हा कॅरोट ब्रँडचा नक्कीच घेऊ शकतात, खूपच छान क्वालिटी आहे. आणि ट्रायप्लाय घ्यायचा असेल तर हा अगारो ब्रँडचा तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.